नमस्कार शेतकरी मंडळी, नमस्कार. आज बघत आहोत आपण Swaraj Code machine, Om Agro Equipment, Om Pattern Works, Om Agro Tillers India Private Limited, hotel हॅप्पीच्या बाजूला. <coughs> कोड मशीनवरती सध्या ऑफर चालू आहे, रोटावेटर आणि कल्टिवेटर. रोटावेटर आणि कल्टिवेटर याची किंमत होते दोन लाख पंच्याण्णव हजार, पण सध्या ऑफर चालू आहे याच्यावरती फक्त आणि फक्त दोन लाख पन्नास हजार. दोन लाख पन्नास हजारात आपल्याला कोड मशीन न्यू लेटेस्टमधलं पायात रेस असलेलं मशीन मिळेल व रोटावेटर मिळेल. रोटावेटरच्या नंतर तुम्हाला कल्टिवेटर, वखरपास हे सर्व मिळेल. या मशीनची वॉरंटी एक वर्ष असून हे स्वराज कंपनीचं कोड मशीन आहे. याच्यावरती फायनान्स उपलब्ध आहे. महिंद्रा फायनान्स आपल्याला एक लाख साठ हजारापर्यंत फायनान्स उपलब्ध आहे. त्याच्यानंतरला आपल्याकडं कुठलंही चायना मशीन असून द्या, कारण की आपण ही मोहीम राबवतोय, चायना मशीन बंद करा व भारतीय मशीन चालू करा. चायना मशीनवरती ऑफर अशी आहे, कोणतंही बंद पडलेलं चायना मशीन घेऊन या, मशीन सत्तर रुपये किलोने विकत घेतले जाईल. चालू मशीन आणा, एकशे वीस रुपये किलोने मशीन घेतले जाईल. चायना मशीन, चायना मशीनमध्ये तुम्ही कुठल्याही चायना मशीन आणा, पॉवर टिलर सोडून, पॉवर विडरसाठी आहे फक्त ऑफर. पॉवर टिलरची किंमत आहे साठ रुपये किलो. साठ रुपये किलोनी तुम्हाला पॉवर टिलर घेतलं जाईल व स्वराज कोड मशीन दिले जाईल. चायना बंद करा, इंडियन चालू करा. Om Agro Equipment, Waluj, Chhatrapati Sambhajinagar, Maharashtra. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्कावन्न शून्य चार एक नऊ. या मशीनवरती सव्वा लाख रुपये अनुदान आहे. एक लाख साठ हजार रुपये लोन पण उपलब्ध आहे. याच्यावरती दहा ते पंधरा अवजारं चालतात. पेरणी, वखरणी, फवारणी, नांगर, मोगडा, पेरणी यंत्र, त्याच्यानंतरला पाण्याचा पंप, डायनोमा, या प्रकारचे भरपूर अवजारे या मशीनवर चालतात. चालवायस अत्यंत सोपा, होंडा इंजन, बसायला कम्फर्टेबल सीट, मजबूत हायड्रोलिक, मजबूत सगळं आहे, हाऊसिंग पण मजबूत आहे. तर हे दहा ते वीस एकर शेतकऱ्यासाठी एकदम अत्यंत भारी मशीन आहे.